नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज विधानसभा मतदारसंघातील तरुणांची नावं मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने ताकद लावली आहे. मिरज विधानसभा मतदारसंघातील तरुण, मोलमजूर आणि महिला कामगार यांची नावं मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी गरजूंनी संपर्क साधावा किंवा शासकीय अधिकाऱ्यांच्याकडे आवश्यक ती माहिती जमा करून आपलं नाव मतदार यादीत यावं याची दक्षता घ्यावी. कोणीही मतदानापासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय श्री बाळासाहेब होनमोरे यांनी केले आहे. यावेळी मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष श्री भास्कर शिंदे यांनी सांगितले की, ग्रामीण आणि शहरी भागामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात रेशन कार्ड व रेशनिंगबाबत तक्रारी आहेत. यांना योग्य तो न्याय मिळवून दिला जाईल. आमचे नेते माननीय माजी मंत्री आमदार जयंत पाटील साहेब व माननीय श्री मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या बैठकीचे नियोजन सुनील भंडारे यांनी केले होते. यावेळी शेकडो तरुण, मोलमजूर आणि महिला कामगार यांनी रेशन कार्ड, आधार कार्ड, रस्ते, गटर, पाणी, उद्योग व्यवसाय, नवीन व्यवसाय आदी विषयांच्यावर चर्चा केली. यावेळी अनिकेत पाटील, सुनील भंडारे, चंद्रकांत वाघमारे, विलास चव्हाण, ईश्वर गायकवाड, तम्मा केंगारे, श्रीमंती शाईन मुल्ला, सचिन शेरखाने आदी मान्यवर उपस्थित होते.